निलंगेकरांच्या हस्ते गाव सोसायटीच्या चेअरमन व गटसचिवांचा सत्कार. वसुली हंगामावरच जिल्हा बँकेचे आर्थिक आरोग्य अवलंबून, अशोकराव निलंगेकर. रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने दोन हजार चोवीस पंचवीस या वसुली हंगामातील जिल्हा बँकेच्या निलंगा तालुक्यातील शाखांमधील विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या शंभर टक्के वसुली करणाऱ्या अडतीस गाव सोसायटीचे चेअरमन व गटसचिवांचा सत्कार महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष तथा लातूर जिल्हा बँकेचे संचालक अशोकराव पाटील निलंगेकर यांच्या हस्ते सुयोग मंगल कार्यालय, निलंगा येथे संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला लोकनेते विलासराव देशमुख व कर्मयोगी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांचे प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच निलंगा तालुक्यातील सोसायट्यांच्या आजी माजी चेअरमन, संचालक यांचे निधन झाल्याने त्यांना सर्वांच्या वतीने स्तब्ध राहून भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. या सत्कार सोहळ्यासाठी मंचावर दूध संघाचे चेअरमन प्राध्यापक राजेंद्र सूर्यवंशी, जिल्हा बँकेचे सेवानिवृत्ती अधिकारी व्यंकटराव शिंदे, निलंगा तालुका फील्ड ऑफिसर संजय माने, निलंगा पंचायत समितीचे माजी सदस्य मुख्याध्यापक सुरेंद्र धुमाळ, निलंगा पंचायत समितीचे माजी सभापती अजित माने, अल्पसंख्याक सेलचे निलंगा तालुका अध्यक्ष लाला पटेल, शिवनी कोतलचे चेअरमन बंडाप्पा ढेकरे, संजय गांधी निराधार योजना समितीचे माजी अध्यक्ष अजित पाटील, गोविंद उसनाळे, रमेश मोगरगे आदी मान्यवर उपस्थित होते. सत्कार सोहळ्यात अशोकराव पाटील निलंगेकर यांनी बँकेच्या स्तरावर आपल्या कार्यक्षेत्रात शंभर टक्के कर्जवसुलीचे उद्दिष्ट पूर्ण करणाऱ्या निलंगा तालुक्यातील विविध कार्यकारी सेवा सोसायट्यांचे चेअरमन, गटसचिव व वसुली अधिकारी यांचा यथोचित सन्मान केला व यावेळी बोलताना निलंगेकर म्हणाले की, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांसाठी हंगामी वसुली अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे. यशस्वी वसुली हंगामावरच जिल्हा बँकेचे आर्थिक आरोग्य अवलंबून असते. वेळेवर आणि शंभर टक्के वसुली झाल्यामुळे जिल्हा बँकेची आर्थिक स्थिती मजबूत होते. तसेच त्यांनी यावेळी जिल्हा बँकेच्या विविध योजनांची माहिती दिली व सोसायटी मजबूतीसाठी केंद्र सरकारच्या योजनेअंतर्गत लातूर जिल्हा बँकेने सोसायट्यांना गोडाऊन देण्याची योजना आणली असून सोसायट्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष तथा लातूर जिल्हा बँकेचे संचालक अशोकराव पाटील निलंगेकर यांनी केले. यावेळी बसपूरचे चेअरमन गंगाधर चव्हाण, आंबेगावचे चेअरमन प्रमोद मरुरे, निटूरचे chairman Kalidas Patil, vice chairman Dinkar Nana Niture, पानचिंचोलीचे chairman Diliprao Patil, कलांडीचे chairman Kadaji Suryavanshi, दगडवाडीचे chairman Kamalakar Patil, गौरचे chairman Narsing Dhakane, शेडगीचे chairman Prashant Patil, हासोरीचे chairman Shivaji बरमदे, शेणचे chairman Ramesh Mogarge, मसलगाचे chairman बाबासाहेब पाटील निटूर शाखा तपासनीस कमलाकर जाधव साहेब, गटसचिव एम बी कांबळे, गोपाळ जांभळदरे, बालाजी मुंडे, गुरुदास पोद्दार, पिंटू सोमवंशी आदीसह निलंगा तालुक्यातील सोसायट्यांचे चेअरमन, गटसचिव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बालाजी वाडकर यांनी केले. सूत्रसंचालन दीपक हल्लाळे यांनी केले, तर आभार जिल्हा बँकेचे निलंगा तालुका फील्ड ऑफिसर संजय माने यांनी मानले.